श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आणि आजपासून नवरात्र उत्सव हा सुरू झालेला आहे आणि तुम्हा सर्वांना नवरात्र उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आई भगवती तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत अशी मी देवी मातेला विनंती करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे नवरात्रीचा पहिला दिवस आणि आज प्रत्येकाने आपल्या घरी घटस्थापना करून अखंड दिवा हा लावलेला असेल. आपण प्रत्येकाने आपल्याकडनं होईल तशी सेवा देवी मातेची आजपासून सुरू केली असेल. कोणी दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू केले असतील तर कोणी देवी मातेच्या विविध स्तोत्रांचा मंत्रांचा जप हा केला असेल. नवरात्रामध्ये देवी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण सर्वजण आपल्या परीने होईल तशी देवी मातेची सेवा करत असतो. पण या नवरात्रामध्ये आपण देवी मातेच्या सेवेसोबत काही महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा करायचे असतात, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी, समस्या, संकट, दुःख, दारिद्र्य हे देवी मातेच्या कृपेने दूर होतील. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी मातेचे तत्व हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागृत झालेले असते आणि अशा या काळामध्ये जर आपण देवी मातेची सेवा करण्यासोबतच काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर त्यामुळे आपल्याला त्याचे फळ हे तितक्याच अधिक पटीने मिळत असते. नवरात्रामध्ये काही विशेष उपाय केले तर यामुळे आपल्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते, आपल्या आयुष्यातली सर्व नकारात्मकताही दूर होते. आपल्या घरात असलेली इडापिडा, दुःख, दारिद्र्य, वाईट दोष, नजरबाधा, वाईट शक्ती या सर्व नवरात्रीमध्ये आपण हे महत्त्वपूर्ण उपाय केल्यामुळे दूर होत असतात आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे की जो आपल्याला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये अगदी दररोज करायचा आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला कापूर आणि लवंगांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर हा प्रभावी उपाय आपल्याला कसा, केव्हा करायचा आहे याबद्दलचीच संपूर्ण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हा जो उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये लवंग आणि कापुराचा सांगणार आहे तर तो उपाय तुम्ही या नवरात्रीमध्ये सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जमेल त्या वेळेला करू शकतात. नवरात्रीमध्ये देवी दुर्गेला आपण तिच्या आवडत्या सर्व वस्तू या अर्पण करत असतो. त्यातलीच एक महत्त्वाची आणि देवी मातेची आवडती वस्तू आहे ती म्हणजे लवंगांची जोडी. नवरात्रीमध्ये जर तुम्ही दररोज दुर्गा मातेला लवंगांची एक जोडी अर्पण केली तर तुमच्या जीवनामध्ये खूप मोठे सकारात्मक बदल हे होऊ शकतात. देवी दुर्गेच्या पूजेमध्ये लवंग अर्पण करण्याचे विशेष महत्त्व मानले जाते आणि म्हणूनच नवरात्रीच्या काळामध्ये लवंगांचा उपाय करणं खूपच प्रभावी मानलं जातं. त्याचप्रमाणे लवंगांचा सुवास हा सुद्धा देवी लक्ष्मी मातेला आपल्या घराकडे आकर्षित करत असतो आणि म्हणूनच आपण बऱ्याच वेळा लक्ष्मी माता ही आपल्या घराकडे आकर्षित व्हावी यासाठी लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय हा सुद्धा करत असतो. आणि म्हणूनच आपण या नवरात्रीमध्ये सुद्धा लवंग आणि कापूर या दोघांचा अत्यंत प्रभावी उपाय हा करायचा आहे. नवरात्रीच्या या संपूर्ण 9 दिवसांमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि संपूर्ण 9 दिवस जर तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर जितक्या दिवस तुम्हाला हा उपाय करणं जमेल तितक्या दिवस तुम्ही हा उपाय या नवरात्रीमध्ये नक्की करा. पण अत्यंत महत्त्वाची ही संधी सोडू नका, कारण या उपायामुळे आपल्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी ही आपल्या घराच्या बाहेर जाणार आहे. कुठली वाईट शक्ती जर आपल्या घरात असेल तर ती सुद्धा यामुळे दूर होईल. आपल्या घरामध्ये संपूर्णपणे पॉझिटिव्ह एनर्जीही येईल आणि तसंच माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घराकडे आकर्षिले जाईल. आणि म्हणून हा उपाय तुम्हाला या नवरात्रीमध्ये जितके दिवस करणं शक्य होईल तितके दिवस तुम्ही तो अवश्य करा आणि संपूर्ण 9 दिवस तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जाही असतेच आणि कधीकधी आपण आपल्या घरामध्ये जरी खूप सेवा करत असलो तरीसुद्धा आपल्या घरातली ही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता बाहेर निघून जात नाही. आणि म्हणूनच आपल्या घरातली ही निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता आपल्या घरातून बाहेर आपल्याला काढायची आहे, तरच आपण आपल्या घरामध्ये जी काही सेवा करू तर त्याचे संपूर्ण फळे आपल्याला मिळेल. त्यासाठीच या नवरात्रीमध्ये लवंग आणि कापुराचा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला कापूर जाळण्याचं एक भांडं घ्यायचं आहे आणि जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं नसेल तर मग तुम्ही एखादी छोटीशी प्लेट किंवा मातीची पणती घेतलीत तरीसुद्धा चालेल, पण शक्यतोवर कापूर जाळण्याचंच भांडं हे तुम्ही घ्या. आणि त्याचप्रमाणे 2 अखंड फूल असलेल्या लवंग आपल्याला या उपायासाठी घ्यायच्या आहेत. 2 अखंड आणि फूल असलेल्याच लवंग आपल्याला या उपायासाठी घ्यायच्या आहेत. कुठेही खंडित झालेल्या, तुटलेल्या लवंग तुम्ही या उपायासाठी चुकूनही घेऊ नका. त्याचप्रमाणे आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापराची एक मोठी वडी आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. इतर कुठलाही साधा कापूर आपल्याला इथे चुकूनही घ्यायचा नाहीये, तर भीमसेनी कापूर हाच घ्यायचा आहे, कारण भीमसेनी कापरामध्ये आपल्या घरातली संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी शोषून घेण्याची क्षमता जास्त प्रमाणात असते आणि म्हणून आपल्याला इथे एक मोठी भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे. तर याप्रमाणे एका कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 अख्ख्या फुल असलेल्या लवंग आणि एक मोठी भीमसेनी कापराची वडी ही घ्यायची आहे आणि त्यानंतर ती आपल्याला आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायची आहे. आणि जोपर्यंत आपल्याला हे कापूर आणि लवंग जळत आहेत तोपर्यंत देवीचा नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या मंत्राचा जप करत राहायचं आहे. जितका वेळ आपण देवीच्या या नवार्णव मंत्राचा जप करू तितकी जास्त आपल्या घरातली संपूर्ण निगेटिव्ह एनर्जी, आपल्या घरातली सगळी नकारात्मकताही या कापूर आणि लवंगासोबत जळून ती नष्ट होईल. ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये लवंग आणि कापूर हे एकत्र जाळू तर तेव्हा लवंगांचा तडतड असा हा आवाज आपल्याला येत असतो. तर हा आवाज जितका जास्त तुम्हाला येईल तर तुम्ही समजून जा की तितकी जास्त निगेटिव्ह एनर्जी ही तुमच्या घरातली जळून नष्ट झालेली आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून तुम्ही सुद्धा लवंग आणि कापूर या नवरात्रीमध्ये तुमच्या घरामध्ये नक्की जाळा.
यामुळे तुमच्या घरातली सगळी नकारात्मकताही दूर होईल. आणि जेव्हा तुमच्या घरातली सगळी नकारात्मकता दूर होईल आणि तुमच्या घरात सगळी पॉझिटिव्ह सकारात्मक एनर्जीही तयार होईल तेव्हा देवी माता तुमचं घर सोडून कुठेही जाणार नाही. तसंच देवी लक्ष्मीसुद्धा आपण होऊन तुमच्या घराकडे आकर्षित होईल. ज्या घरामध्ये सकारात्मक लहरी असतात तिथे देवी लक्ष्मीचा अखंड वास हा कायम राहतो आणि अशा घरामध्ये सुख, शांती, समृद्धीही अखंड नांदते आणि या घराची भरभरून प्रगती होत असते. अशा घरातील सर्व कटकटी, भांडणं, कलहही दूर होतात आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदण्यास मदत होते. आणि अशी नकारात्मकता जेव्हा तुम्ही हा उपाय करून तुमच्या घरातून काढून टाकाल तेव्हा देवी मातेचा अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. नवरात्रामध्ये जितकीही तुम्ही सेवा देवी मातेची कराल तितका जास्त कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल, कारण तुमच्या घरातली सर्व नकारात्मकताही निघून गेलेली असेल. आपल्या घरामध्ये जर कुठली वाईट शक्ती असेल, नकारात्मकता असेल तर यामुळे आपल्या घराची ती प्रगती होऊ देत नाहीत. आणि म्हणूनच अशी नकारात्मकता, वाईट शक्ती आपल्या घरातून बाहेर काढण्यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय या नवरात्रीमध्ये आपल्याला सर्वांना आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुम्ही जिथे घटस्थापनाही केलेली आहे तिथे बसून करायचा आहे किंवा तुम्ही जिथे अखंड दिवा हा लावलेला असेल तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे घटस्थापनाही नसेल आणि अखंड दिवा हा सुद्धा जरी तुम्ही लावलेला नसेल तरीसुद्धा तुम्ही हा उपाय तुमच्या देवघरासमोर केलात तरीसुद्धा चालेल. पण फक्त हा उपाय करताना आपण तो अगदी मनोभावे करायचा आहे. आपल्या मनामध्ये कुठलीही शंका न आणता, कुठलाही किंतु परंतु आपण आपल्या मनामध्ये न आणता हा उपाय आपल्याला अत्यंत श्रद्धेने आणि मनोभावे करायचा आहे, तरच या उपायाचा आपल्याला फळ मिळेल. या संपूर्ण नवरात्रामध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची जी काही अडलेली कामं असतील तर ती सुद्धा देवी मातेच्या कृपेने मार्गी लागतील. तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे सकारात्मक बदल झालेले हे तुम्हाला दिसून येतील. तसंच तुमच्या घरामध्ये सुद्धा खूप मोठा सकारात्मक परिणाम झालेला हा तुम्हाला दिसून येईल. तुमच्या घरामध्ये जिथे कुठे तुम्हाला उदास वाटत असतं तिथे तुम्हाला प्रसन्न वाटायला सुरुवात होईल. जोपर्यंत हा कापूर आणि लवंग जळत आहे तोपर्यंत आपण नवार्णव मंत्राचा जप हा करायचा आहे. आणि जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या कापूर आणि लवंगाचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवलात तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर याची जी काही राख उरेल तर ती राख तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहे किंवा मग तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा 9 दिवसाची ही संपूर्ण राख जमा करून शेवटी शेवटच्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये ही राख प्रवाहित करू शकता. कापूर आणि लवंग एकत्र जाळल्यामुळे आपलं नशीब हे सुद्धा उघडतं असं म्हटलं जातं. आपल्या जीवनामध्ये प्रगतीचा नवा मार्ग हा आपल्याला सापडतो आणि म्हणूनच आपल्याला या नवरात्रीमध्ये अत्यंत प्रभावी असा हा लवंग आणि कापुराचा उपाय करायचा आहे. घरातील महिलेला जर मासिक धर्म असेल तर या काळामध्ये तुमच्या घरातील इतर सदस्यांकडून तुम्ही हा उपाय करून घेतलात तरीसुद्धा चालेल. पण फक्त हा उपाय तुमच्या घरातल्या खूप लहान मुलांकडून करून घेऊ नका, कारण त्यांना यावेळी चटका लागण्याची शक्यता असते. तुमची जी मोठी मुलं असतील किंवा घरामध्ये जर इतर सदस्य असतील तर त्या इतर सदस्यांना तुम्ही हा उपाय करण्यासाठी सांगू शकता.
पण नवरात्रीची ही अत्यंत महत्त्वाची संधी तुम्ही हा उपाय करण्यासाठी चुकूनही सोडू नका, कारण नवरात्रीचे हे दिवस अत्यंत प्रभावी असे दिवस मानले जातात असे छोटे छोटे उपाय करण्यासाठी, म्हणून ही संधी तुम्ही चुकूनही सोडू नका. हा प्रभावी उपाय तुम्ही नक्की करा. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, पण अवश्य करा. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण नवरात्रीमध्ये आपल्याला लवंग आणि कापुराचा प्रभावी उपाय हा कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.